बऱ्याच वेळेला तिळाचे लाडू बनवताना पाक व्यवस्थित होत नाही, मिश्रण कोरडं पडतं आणि लाडू वळताना हाताला चटके बसतात. तर आज आपण अशा छोट्या छोट्या टिप्स सहित मी व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हे गोल गरगरीत अगदी एकाच साईजचे लाडू तुम्ही काही वेळातच तयार करू शकता. अगदी अर्ध्या किलोच्या प्रमाणात मी हे तुम्हाला लाडू बनवून दाखवलेले आहेत. तर अजिबात हाताने न वळता अगदी काही वेळातच तुम्ही हे लाडू अगदी तयार करू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हे लाडू वळवण्याची पद्धत किंवा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग हे तिळाचे लाडू अगदी पटकन कसे तयार करायचे ते आज आपण बघूया. तर मी इथं अगदी एक वाटीभर तीळ घेतलेले आहेत. आता याचं वजनी प्रमाण म्हणाल तर 250 ग्रॅम म्हणजेच पाव किलो तिळाचा आपण इथं लाडू बनवणार आहोत. तर गावरान तिळाचा मी इथं वापर केलेला आहे. असे गावरान तीळ घेतले की ते चवीलाही खूप छान लागतात, शिवाय पॉलिश न केल्यामुळे ह्याच्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाणही खूप असतं आणि कॅल्शियमचं प्रमाण जास्त असल्यामुळे हाडं मजबूत व्हायला मदत होते. तर ज्या वाटीनं आपण तीळ मोजून घेतले होते अगदी त्याच वाटीनं आपण गूळ पण मोजून घेणार आहे. म्हणजेच पाव किलो तीळ घेतले होते तर आपल्याला इथं पाव किलो गूळ घ्यायचा आहे. आता सेंद्रिय गुळाचा मी इथं वापर केलेला आहे. तुम्ही अगदी इथे चिक्कीचा गूळ घेतला तरीही चालेल. जर सेंद्रिय गूळ तुम्ही घेत असाल तर व्यवस्थित बघून घ्या, कारण बऱ्याच वेळेला काय होतं सेंद्रिय गुळामध्ये खूप सारा कचरा असतो. तर आपण इथं कढई घेतलेली आहे, जाडबुडाची कढई मी इथं वापरलेली आहे आणि त्याच्यामध्येच अगदी मीडियम गॅसवरती हे तीळ मी इथं भाजून घेणार आहे. तर तीळ भाजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी काही वेळातच हे भाजले जातात. हलकासा रंग बदलला आणि चटचट असा आवाज यायला लागला की समजायचं आपले तीळ हे छान असे भाजले गेलेले आहेत. तर काही वेळातच हे भाजून तयार होतात. तर तुम्ही बघू शकता रंगही थोडासा बदललेला आहे. आता तीळ भाजलेले कसे ओळखायचे तर हलकेसे हे तीळ आहेत ते फुगून येतात. तीळ फुगले की समजायचं आपले तीळ हे व्यवस्थित असे भाजलेले आहेत. आता हे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. तर त्याच कढईमध्ये अगदी 100 ग्रॅम प्रमाणामध्ये इथं मी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता शेंगदाण्यांचं पण हलकेसे डाग पडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. म्हणजे याची सालं आहेत ती उकलायला लागली की शेंगदाणे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता अगदी दाणे आहेत ते छान असे भाजलेले आहेत आणि सालं पण ह्याची व्यवस्थित अशी निघत आहेत. तर आपण हे पण आता एका साईडला काढून घेऊया. तर ह्याची सालं आपल्याला काढून घ्यायची आहेत. सालं काढल्यानंतर अगदी पांढरे शुभ्र हे शेंगदाणे अगदी छान असे दिसले जातात. तर अगदी हे शेंगदाणे आपण मिक्सरमध्ये न बारीक करता अगदी खलबत्त्यामध्येच जाडसर असं आपण हे कुटून घेणार आहोत. मिक्सरमध्ये जर तुम्ही बारीक केलं तर हे पूर्णपणे बारीक होतं, तर खलबत्त्यामध्ये अगदी जाडसर आपण हे कुटून घेऊया. बऱ्याच वेळेला काय होतं, शेंगदाणे आपण अख्खेच लाडवांमध्ये घालतो. तर शेंगदाणे जर तुम्ही अख्खेच लाडवांमध्ये घातले ना तर लाडू व्यवस्थित वळता येत नाही. असा बारीक असा जाडसर चुरा केला ना तर दिसायलाही सुंदर दिसतं, शिवाय लाडूही चवीला खूप छान लागतात. तर हे बघा अगदी जाडसर आपण हे कुटून घेतलेलं आहे. आता हे बारीक केलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये मी इथं एक चमचाभर तूप घेतलेलं आहे आणि तूप घेतल्यानंतर जो आपण गूळ घेतला होता पाव किलो तो आपण ह्याच्यामध्ये वितळून घेऊया.
अजिबात आपण इथं पाण्याचा वापर करणार नाहीये, पाणी न घालताच आपण हा पाक तयार करणार आहे. आता सेंद्रिय गुळाचा आपण इथं वापर केलेला आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, सेंद्रिय गुळ असतो त्याच्यामध्ये कचरा खूप असतो, तर गूळ बघून घेताना अगदी व्यवस्थित बघून घ्या. आणि जुना गूळ असेल तर तो थोडासा काळपट असतो. जर तुम्हाला इथं चिक्कीचा गूळ घ्यायचा असेल तर तुम्ही तो पण घेऊ शकता किंवा चिक्कीचा अर्धा आणि सेंद्रिय अर्धा गूळ घेतला तरीही चालेल. तर हे बघा छान असं आपलं पातळ गूळ झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये एक उकळी आली की आपला हा पाक आहे तो आपण चेक करून घेऊया. तर पाक हा बनायला जास्त वेळ लागत नाही, कारण आपण इथं अजिबात पाणी घातलेलं नाही आहे. अगदी काही वेळातच हा पाक आहे तो रेडी होतो. मी अर्धा मिनिटभर हा पाक उकळवून घेतला आणि हा थंड पाण्यामध्ये टाकून आपण बघूया. तर ह्याचा घट्टसर असा गोळा तयार झाला की समजायचं आपला पाक आहे तो रेडी झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी घट्टसर असा गोळा तयार झाला आहे, म्हणजे आपला पाक आहे तो रेडी झाला आहे, कारण पाण्याचा आपण इथं अजिबात वापर केलेला नाही आहे. असा चटचट असा आवाज आला की समजायचं आपला पाक तयार आहे. तर आपला पाक अगदी परफेक्ट तयार आहे. अगदी काही वेळातच आपण हा तयार केला, म्हणजे पाणी न घातल्यामुळे पटकन असा आपला हा तयार झालेला आहे. तर जास्तीचा वेळ न घालवता आपण जे भाजलेले तीळ आहेत आणि शेंगदाणे जे आपण बारीक करून घेतले होते ते आपण आता घालून घेऊया. एक चमचाभर मी इथं वेलची पूड पण टाकते आणि वेलची पूड टाकल्यानंतर पटकन आपण हे हलवून घेऊया.
आता हे तिळाचे लाडू बनवण्यासाठी आपण जे साहित्य घेतलेलं आहे ते अगदी परफेक्ट आहे. अगदी व्यवस्थित मेजरमेंट करून आपण हे तिळाचे लाडू बनवतोय. तर ह्याच पद्धतीनं तिळाचे लाडू तुम्ही एकदा नक्कीच करून बघा, अतिशय छान आणि मस्त असे कुरकुरीत तयार होतात. तर आपण हे मिश्रण व्यवस्थित असं हलवून घेतलंय, पाकही व्यवस्थित झालेला आहे आणि हे तीळ आहे ते पूर्णपणे भिजले गेलेले आहेत. अजिबात आपला इथं पाक उरलेला नाही आहे, म्हणजे पाक व्यवस्थित मुरला गेलेला आहे, म्हणजे आपले लाडू पण छान असे तयार होतील. तर हे लाडू बनवायला अजिबात वेळ लागत नाही, फक्त हे गरम गरम आपल्याला हे वळायचे असतात. तर हात अजिबात न भाजता, हाताचा अजिबात न वापर करता आपण हे लाडू कसे तयार करणार आहोत ते मी तुम्हाला दाखवते. तर मी इथं मगाशी जायफळ घालायला विसरले होते, तर थोडंसं इथं मी जायफळ पण किसून घेतले. आता जायफळ टाकल्यानंतर परत एकदा हे मिश्रण आपण हलवून घेऊया. तर बऱ्याच वेळेला काय होतं, लाडू बनवत असताना हे मिश्रण कोरडं पडतं, तर गरम पाणी घ्या एका भांड्यामध्ये आणि त्याच्यामध्ये ही कढई ठेवा, नाहीतर मग काय होतं, हे मिश्रण आहे ते पटकन कोरडं पडतं आणि लाडू वळायला येत नाही. आता लाडू वळण्यासाठी मी अजिबात हाताने न वळता अगदी हे चमचे घेतलेले आहेत, म्हणजे जे मसाल्यांच्या डब्यामध्ये आपले प्लास्टिकचे स्पून असतात ना तेच मी इथं वापरलेले आहेत. तर गच्च असा चमचा भरून घ्यायचा आणि एकावरती एक ठेवून ह्याचं जे हे मिश्रण आहे ते बाजूला लागलेलं हे जे मिश्रण आहे ते आपण काढून घेऊया आणि हे चमचे आहेत ते व्यवस्थित असे सेट करून आपण हातावरती असे ठोकून घेऊया. आता हे लाडू अजिबात आपण इथं हाताचा वापर न करता बनवतोय, मस्त गोल गरगरीत अगदी तयार होतात आणि एकसारखे लाडू बनवून तयार होतात. आता हे जे चमचे आहेत ते अगदी मीडियम साईजचे मी इथं वापरलेले आहेत, तर तुम्ही बघू शकता मस्त असा गोल गरगरीत लाडू अगदी छान होता, काही वेळातच तयार झालेला आहे. अगदी ह्याच पद्धतीनं अगदी एकसारखे लाडू तुम्ही तयार करू शकता.
हे लाडू बनवण्यासाठी जे आपण चमचे वापरलेले आहेत ते अगदी मीडियम साईजचे मी इथं वापरलेले आहेत. ह्याच्यापेक्षा पण अगदी मोठ्या साईजचे चमचे मिळतात. आता त्या चमच्याने जर तुम्ही हे लाडू बनवलेत
तर कमी क्वांटिटीमध्ये हे लाडू तयार होतील, पण अशी मीडियम साईजचे जर चमचे तुम्ही वापरलेत लाडू बनवण्यासाठी तर खूप प्रमाणामध्ये हे लाडू तयार होतात आणि जसे मार्केटमध्ये मिळतात अगदी त्याच साईजचे हे लाडू अगदी गोल गरगरीत तयार होतात. तर दुसरा पण मी अगदी त्याच पद्धतीनं तुम्हाला बनवून दाखवते. अजिबात हातामध्ये हे सारण न घेता म्हणजे मिश्रण न घेता अगदी गोल गरगरीत तुम्ही हे लाडू तयार करू शकता. बऱ्याच वेळेला काय होतं, हे आपण मिश्रण हाताने लाडू बनवतो आणि हात हे भाजले जातात, कारण गुळाचा चटका हा खूप लागतो. तर हाताने न करता अगदी ह्याच पद्धतीनं आपण हे मस्त चमच्याने अगदी गोल गरगरीत लाडू अगदी काही वेळातच तुम्ही तयार करू शकता. जर हे लाडू बनवताना मिश्रण अगदी थंड झालं तर हे हलकंसं तुम्ही अगदी गॅसवरती गरम करून घ्या. व्यवस्थित गरम झालं की परत ह्याचे लाडू तुम्ही तयार करून घ्या. तर हे बघा, मस्त असा गोल गरगरीत आपण हा पण लाडू अगदी छान असा तयार केलेला आहे. अगदी काही वेळातच खूप सारे लाडू तुम्ही तयार करू शकता. फक्त चमच्यामध्ये मिश्रण घेताना अगदी गच्च भरून घ्यायचं, म्हणजे लाडू अगदी आतून पण पोकळ राहत नाही, मस्त असा गच्च लाडू छान असा तयार होतो. तर हे बघा, मस्त लाडू अगदी गोल गरगरीत एकाच साईजचे लाडू आपण तयार केलेले आहेत. आता ह्याच पद्धतीनं अर्ध्या मिश्रणाचे लाडू मी अगदी व्यवस्थित बनवून तयार केलेले आहेत. अजिबात हाताने न वळता अगदी चमच्याच्या साहाय्याने हे तयार केलेले आहेत.
आता उरलेलं जे मिश्रण आहे ते कडक झाल्यामुळे हलकंसं मी परत एकदा गरम केलं आणि गरम करताना अगदी मीडियम गॅसवरती गरम आपल्याला करायचं आहे, नाही तर गूळ आहे तो काळा पडतो आणि लाडू पण मग काळपट असे तयार होतात. तर हे मिश्रण अगदी ह्याच पद्धतीनं मी थोडंसं हलकंसं गरम करून परत एकदा ह्याच पद्धतीनं मी लाडू तयार करणार आहे. आता तुम्हाला जर ह्या पद्धतीनं जमत नसेल तर आपण हातानं जसं वळतो अगदी पारंपरिक पद्धतीनं हातानं हे तुम्ही लाडू तयार करू शकता. मस्त गोल गरगरीत तयार होतात, अगदी मस्त खुसखुशीत लाडू आपले तयार होतात. तर हे बघा, छान असे आपले लाडू वळून तयार झालेले आहेत. आता ही पद्धत तुम्हाला जर आवडली असेल तर ह्या पद्धतीनं एकदा हे लाडू नक्कीच तयार करून बघा. मस्त टेस्टी होतात, छान असे पटकन तयार होतात. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन Recipe बरोबर. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.